Hey guys, welcome to Payal's Amazing Vlog. ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सगळ्यात आधी तुम्हाला येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही विचार करत असाल ना की आपल्या चॅनलवर म्हणजेच पायल्स अमेझिंग ब्लॉग या चॅनलवर दिवाळी फराळाचे व्हिडिओज का येत नाहीये, तर झालं असं की या वर्षी आमच्याकडं फराळाच्या खूप ऑर्डर्स आल्या होत्या, त्यामुळं माझ्या मम्मीला टाईम भेटला नाही आणि आम्ही शूट केला नाही. तर उद्यापासून मी दिवाळी फराळ सिरीज चालू करत आहे आणि रोज माझे 2 व्हिडिओज येतील, एक 2 वाजता आणि एक 6 वाजता. तर ते बघण्यासाठी तुम्ही ॲक्टिव्ह राहा. माझे परीक्षा चालू असल्यामुळे मी व्हिडिओ शूट केले नाही. तसं तर बनवायचं काम मम्मीचं असतं आणि शूटिंग, एडिटिंग आणि अपलोडिंग, SEO thumbnail जो तुम्ही बघता ना, तर मीच करते. हां, <laughs> तुम्हाला आवडतात ना माझे थंबनेल्स, सांगा हा कमेंट्समध्ये. हां, तर आज आपण पाण्यावर चालणारे दिवे पाहणार आहोत. तर चला,
आपल्याला काही सामग्री लागणार आहे. सामग्री तशी अगदी घरात असेल त्याच साहित्यात आपण पाण्यावर चालणारे दिवे करणार आहोत. अशी मी ग्लासं घेतलेली आहेत आणि 2 पणत्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला आहे ना आपण ग्लासामध्ये आहे ना पाणी टाकून घेणार आहोत. ग्लास अर्धे म्हणजे पाऊण भरून घ्यायचे. हे बघा, एवढे ग्लास भरून घ्यायचं. आणि आपल्याला असा कापूस लागणार आहे. असे कापसाचे आहेत ना आपण फुलवाती बनवून घेऊया. हे बघा, अशी फुलवात करून घ्यायची. अशा फुलवाती करून घेऊया. हे बघा, मी अशा ह्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या फुलवाती आहेत ना आपण तेलामध्ये बुडवून घेऊया. असं तेल घेतलेलं आहे, त्यात फक्त असं बुडवून घ्यायचं.
आणि ते या पाण्यामध्ये सोडायचं मम्मी?
हो. असा प्लॅस्टिकचा एखादा पेपर घ्यायचा, त्याला असं कापून घ्यायचं चौकोनी. हे बघा, आणि अशी चौकोनी घडी घालून आहे ना बारीक असा होल करून घ्यायचा.
असा म्हणजे आपण जी फुलवात ठेवणार आहोत ना त्याने उभी राहते, यासाठी ही अशी फुलवात घ्यायची ह्या होलातनं. हे बघा, आणि ही पाण्यात ठेवायची आहे. त्या अगोदर आहेत ना माझ्याजवळ अशी काही आर्टिफिशियल फुलं आहेत ती मी ही अशी पाण्यात टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं काही सजावट करायची असेल ना तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आपल्याला फक्त पाण्यावरचे दिवे दाखवायचे आहेत. थोडीशी चमकी घेतलेली आहे. त्यावर आहे ना आपण असा हा ठेवून घ्यायचं. या फुलवाती मस्तपैकी तेलात बुडवायच्या. आणि असं पाण्यावर ठेवून घ्यायच्या. मी इथे
मम्मीने इथं पिवळा रंगाचा फूड कलर घेतलेला आहे.
पाणी बघा कसं मस्त येलो येलो झालंय ना. तसाच दुसरा एक हिरवा रंग घेतलेला आहे. असं तुम्ही वेगवेगळ्या रंगात सुद्धा करू शकता. माझ्याजवळ दोन रंग होते म्हणून मी एक हिरवा आणि पिवळा अशा रंगात केलेले आहेत. आता आपण दिवे लावून घेऊया. वरून असं दोन दोन थेंब तेलाचे टाकून घ्यायचे.
मम्मी, पाण्यावरचे दिवे काय भारी दिसतायत ग.
मग दिवाळी म्हटली की ती दिव्यांनीच दिवाळी मनवली जाते.
हा, ही गोष्ट तर खरीच आहे. कुछ भी कहो. हा दिवा बघ किती मस्त वाटतोय एकदम. तुम्हाला जर आजचा माझा हा मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच आपल्या दिवाळी सिरीजमध्ये. Bye bye.